रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
अखेर पंच्याण्णव दिवसांनी आमदार राहुल आवाडे मनपात, इचलकरंजी पाणी प्रश्नाबाबत बैठक. अखेर पंच्याण्णव दिवसांनंतर विकास कामाच्या आढाव्यासाठी आमदार राहुल आवाडे यांनी महापालिकेत जात इचलकरंजी शहरातील पाणी पुरवठ्याबाबत सध्या सुरू असलेल्या सर्व कामांचा तसेच पाणी पुरवठा वेळापत्रकाचा आढावा आयुक्त पल्लवी पाटील आणि अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्या उपस्थितीत कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग यांच्याकडून घेतला. यावेळी मजरेवाडी जॅकवेल ते जलशुद्धीकरण केंद्र दरम्यान पाईपलाईन बदलण्याच्या कामाला गती देऊन सदरचे काम पंधरा मार्च दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करण्याबाबत तसेच या कामाचा टप्पा क्रमांक दोनमध्ये शिल्लक असणारी दोनशे एक्कावन्न मीटर पाईपलाईन तात्काळ बदलणे या सूचना संबंधित मक्तेदार यांना दिल्या. त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनमध्ये उर्वरित असणारी सोळाशे मीटर पाईपलाईन तात्काळ बदलणे आणि सदर योजनेमध्ये टाकण्यात आलेल्या पाईपची जलदाब चाचणी तात्काळ पूर्ण करण्याची सूचना प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार आणि मक्तेदारांना देण्यात आल्या. याच अनुषंगाने यापूर्वी शहरात बसवण्यात आलेले शुद्ध पेयजल प्रकल्पांकरिता आवश्यक त्या उपाययोजना करून सदरचे प्रकल्प तात्काळ कार्यान्वित करण्याबाबतच्या सूचना पालिका प्रशासनाला देऊन पेयजल प्रकल्पामधून पाणी मिळण्यासाठी आवश्यक असलेली दहा हजार कार्डची महानगरपालिकेची असलेली फी स्वतः भरून शहरवासियांना सदर कार्ड मोफत वितरित करण्याची, त्याचबरोबर शहरातील विविध सार्वजनिक ठिकाणी नादुरुस्त असलेल्या महानगरपालिकेच्या चौऱ्याण्णव बोरवेल स्वखर्चाने दुरुस्त करून देण्याची ग्वाही आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी दिली. शहरामध्ये आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्यामार्फत कार्यान्वित केलेल्या पंचेचाळीस बोरवेल आणि लोकसहभागातून कार्यान्वित करलेल्या करण्यात आलेल्या पाच बोरवेलसाठी आवश्यक असलेल्या वितरण नलिका विकसित करण्याकरिता तसेच एकूण दोनशे बोरवेलसाठी टायमर बसवणे याकरिता आमदार निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली. इचलकरंजी शहराकरिता सद्यस्थितीत सुरू असलेल्या जुन्या आणि नव्या पाणीपुरवठा योजनांचे बळकटीकरण करण्यासाठी शासन स्तरावरून निधी मिळण्यासाठी आवश्यक प्रस्ताव तातडीने सादर करण्याबाबतच्या सूचना यावेळी महानगरपालिका प्रशासनाला देण्यात आल्या. इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेली सुळकूड पाणीपुरवठा योजना सुरू व्हावी यासाठी मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे विशेष पाठपुरावा करणार असल्याचे आमदार यांनी यावेळी सांगितले. या बैठकीला अभय शिरोलीकर, बाजी कांबळे आदी उपस्थित होते.